सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे धुळ्यात घेण्यात आला कार्यकर्ता स्नेहमिलन मेळावा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आज रोजी धुळे शहरात कार्यकर्ता स्नेहमिलन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा धुळे शहरातील हिरेभवन येथे पार पडला. मेळाव्यात विविध विषयांवर मंथन करण्यात आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा आजपर्यंतचा प्रवास, परिषदेने राबविलेले उपक्रम, संघटनात्मक बांधणी, अखिल भारतीय परिषदेची कार्यपद्धती, ध्येयधोरणे तसेच भविष्यातील विविध कृती आदी विषयाबाबत विस्तीर्ण अशी चर्चा करण्यात आली. मेळाव्यादरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी सदिच्छा भेट दिली. त्याचप्रमाणे नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी मेळाव्यातील एका चर्चासत्रात पूर्णवेळ उपस्थिती दिली.
हो, काल एक महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा महा मोठा मोर्चा निघाला निवडणूक आयोगाच्या विरोधात. त्यांनी सांगितलं की वोट चोरीचा प्रकार चालू आहे, तो थांबवण्यात यावा. काय सांगाल आपण एक मंत्री म्हणून?
ट्रम्पचा शब्द चोरी केलेला आहे त्यांनी आणि मग आता मुद्दे नसले तर या परिस्थितीमध्ये येतात. लोकशाही ही एक प्रणाली आहे, जनता हे सब कुछ जानती है. निवडणूक आल्यानंतर कोण किती काय हे सगळं जनतेच्या मतपेटीमधनं ते दाखवतं. देशामध्ये अनेक पिढ्या घडवण्याचं काम अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने केलेलं आहे. देशाचं नेतृत्व वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घडवण्याचं काम केलं आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदला घडवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता असे आमचे यशवंतराव केळकर साहेब यांचं जीवन जाणून घेण्यासाठी, वेगवेगळे पैलू जाणून घेण्यासाठी आज एक विविध पिढ्यांचा असणारे आमचे परिवारातले सर्व सदस्यांचा एक स्नेह चर्चा होती आणि या चर्चामध्ये भाग घेऊन ही उत्तुंग व्यक्तिमत्व यांचं जीवन समजून घेण्यासाठी आज आम्ही सारेजण जमलो. एक परिवाराचा हा कार्यक्रम आहे, दिवाळी नुकतीच संपली आहे आणि सारा परिवार एकत्रित जमला आहे असाच हा कार्यक्रम. परंतु याच्या माध्यमातून उंच विचार हा घेऊन देशभक्ती प्रेरित असलेला सगळा विचार आहे. नवीन पिढीने देश कसा घडवावा आणि मोदी साहेबांच्या स्वप्नामधला विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस याचं एक नियोजन ह्या माध्यमातून होईल असा हा कार्यक्रम आहे. मी मनापासून यशवंतरावजी केळकर यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या महान कार्याला नमन करून त्यांना अभिवादन करतो.